श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर चारशे नव्वद. वेशीला पाय लावण्याप्रसंगी राणाईसाला ग्रामदेवतेचे दर्शन. सर्वज्ञ अंथरुणावरून अंथरुणावर होते तेव्हा राणाईसा आली. सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागली. सर्वज्ञांनी विचारले, बाई, एवढ्या वेळेला आल्यात तर तुम्हाला भीती नाही वाटत? तिने सांगितले, नाही जी, कसली भीती? सर्वज्ञांनी सांगितले, तर मग आम्ही तर मग तुम्ही वेशीला पाय लावून येता काय पाय लावून येता काय? तो ती हो जी म्हणाली. मग म्हणाली व गेली. वेशीला पाय लावला. तेवढ्यात एक अक्राळ विक्राळ पिंज पिंजारलेल्या केसांचा, लाल गुंजासारखे डोळे असलेला, खांद्यावर ग गदेसारखे हत्यार असा कुणीतरी पाहिला आणि ती भ्याली. तशीच सर्वज्ञांजवळ आली व सांगितले, जीजी, मी तेथे गेली होती तेव्हा तेथे प्रचंड प्रचंड अक्राळ विक्राळ असा पुरुष पाहिला, तर तो कोण जी? सर्वज्ञांनी सांगितले, बाई, तो ब्राह्म ब्रह्मनाथ तो ब्रह्मनाथ आम्हाला ओवाळण्यासाठी आला आहे. एकाच्या मताने सर्वज्ञांनी सांगितले, बाई, ती ग्रामदेवता आम्हाला ओवाळण्यासाठी आली आहे. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.